प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, काल आपण पाहिलं आपले देशाचे माजी पंतप्रधान ज्येष्ठ अर्थतज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झालं. त्यांच्यावर काल अंत्यसंस्कार झाले आणि अर्थतज्ञ म्हणून त्यांनी केलेलं जे काम आहे त्यावर विविध समाज माध्यमातून आपण पोस्ट वाचल्या, त्यांना अभिवादन केलं. ते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते आणि काँग्रेस पक्षाशी निष्ठा ठेवणारे होते. त्यांनी संपूर्ण हयामध्ये काँग्रेस पक्ष आणि पक्षाचे नेते, अध्यक्ष यांच्याप्रती आपली निष्ठा वाहिली. तर दुसरीकडे काल नागपूर येथे रिपब्लिकन पक्षाचे माजी आमदार उपेंद्र शेंडे यांचंही निधन झालं, निर्वाण झालं. आणि ते सुद्धा रिपब्लिकन पक्षाचे नेते असेल, पक्षाचे अध्यक्ष असेल, रिपब्लिकन पक्षाची धरोहर परंपरा असेल, इतिहास असेल, याला अनुसरून जगणारे पाईक होते आणि ते सुद्धा पक्षनिष्ठा जपत होते. आणि त्यांचं संपूर्ण जीवन हे आंबेडकरी चळवळीला, रिपब्लिकन पक्षाला समर्पण केलेलं होतं. मित्रांनो, मी हे का सांगतोय, काल एक माजी पंतप्रधानावर अंत्यसंस्कार झाले जे काँग्रेसचे नेते होते. काल एक माजी आमदार यांच्यावर अंत्यसंस्कार झाले, ते रिपब्लिकन पक्षाचे नेते होते. आणि ह्या दोन्ही व्यक्तिमत्वामध्ये साम्य असणारा कुठला गुण असेल, गुणधर्म असेल तर तो म्हणजे मौन, शांत, संयमी, गप्प राहणं आणि जिथे गरजेचं आहे तिथेच वाच्यता करणं. आणि आपण पाहिलं असेल मनमोहन सिंगच्या काळामध्ये त्यांना मोनी बाबा असं हिनवलं जायचं, ते बोलतात की नाही असं म्हटलं जायचं. ते सुद्धा धीरगंभीर होते, अंतर्मुख होऊन विचार करायचे स्मितभाषी होते. उपेंद्र शेंडे जे माजी आमदार, ज्यांचं काल देहावसान झालं, ते सुद्धा फारसे बोलत नव्हते, परंतु आपल्या कर्तृत्वानं, आपल्या कार्यानं ते अजरामर झाले. मित्रांनो, हल्ली काय नेते आपण पाहतो आकंड तांडव करतात आणि आदळआपट करतात, आव्हानं देतात, मोठमोठ्यानं वल्गना करतात, परंतु कार्यशून्य असतं. आणि कधी सामाजिक आणि सार्वजनिक जीवनामध्ये आकंड तांडव करून काम होत नसतात, तर धीरगंभीरपणे आत्मपरीक्षण करून शांततामय मार्गाने विचारपूर्वक घेतलेले निर्णय हे समाज आणि देशहितासाठी महत्त्वाचे असतात. डॉक्टर मनमोहन सिंगांनी अशाच पद्धतीनं अंतर्मुख होऊन धीरगंभीरपणे विचार करून निर्णय घेतले आणि देशाला प्रगतीपथावर नेलं. आदरणीय उपेंद्र शेंडे साहेब हे सुद्धा रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असताना अत्यंत विचारपूर्वक वक्तृत्व करायचे, शांत संयमी असं त्यांचं व्यक्तित्व होतं आणि ते सुद्धा आपल्या कार्यातून त्यांनी अजरामर झाले. त्यांनी आपल्या कार्यातून मराठवाडा विद्यापीठ नामांतराचा विषय असेल, अनेक समाजातले ज्वलंत असे सामाजिक प्रश्न असतील, ह्या प्रश्नाची यशस्वीरित्या सोडवणूक उपेंद्र शेंडे यांनी केली. आणि म्हणून हा जो गुणधर्म आहे, साम्य आहे, हा सांगण्याचा माझा या ठिकाणी प्रयत्न आहे. पक्षनिष्ठा काय असावी? पक्षाचे नेतृत्व जे सांगेल तो शिरसंवाद मांडणं हे काय असतं, पक्षशिस्त काय असते, हे काँग्रेस पक्षामध्ये माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी दाखवून दिलं. त्याचप्रमाणे उपेंद्र शेंडे यांनी रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीमध्ये, रिपब्लिकन पक्षामध्ये काम करत असताना पक्षनिष्ठा काय असते, संयम काय असतो, प्रश्नाची सोडवणूक कशी करायची असते, सामाजिक राजकीय प्रश्नाची सोडवणूक कशी करायची असते, हे त्यांनी त्यांच्या कृतीतनं दाखवून दिलं. मित्रांनो, अनेक सामाजिक आणि राजकीय ज्वलंत प्रश्न हे उपेंद्र शेंडे यांनी आपल्या कौशल्याने त्याची सोडवणूक केली, आपली कल्पकता वापरली. आणि म्हणून आता जी काही नेते हे वल्गना करत असतात, इशारे देत असतात, त्यांना सांगणं आहे की अशा पद्धतीनं समाजाचे प्रश्न आदळआपट करून सोडवले जात नाहीत, तर शांततापूर्ण अभ्यासपूर्ण विवंचन करून, प्रश्नाचा अभ्यास करून, त्याच्यातनं मार्ग काढून प्रश्नांची सोडवणूक होत असते. मित्रांनो, काल ह्या दोन्ही नेत्यांचं अंतिम संस्कार शासकीय इतमामात पार पाडले. सामाजिक जीवनामध्ये पक्षशिस्त, नियम याला बांधील राहून आपली जबाबदारी, आपली कर्तव्यनिष्ठता यशस्वीतेने कसे पार पाडायचे असते हे ह्या दोन्ही शख्सियत असलेल्या, व्यक्तिमत्व असलेल्या नेत्यांकडून आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळते. एक मानवी आयुष्यामध्ये आपल्याला मिळालेली जी संधी आहे ह्या संधीचं सोनं करून समाजामध्ये आमूलाग्र असा बदल घडवून आणायचा असतो. समाज विकासाची कामं करायची असतात, समाजाच्या भूमिकेला न्याय द्यायचा असतो आणि ते कार्य अशा शांतमय स्वभाव असलेल्या नेत्यांकडून झालेलं आहे. आणि म्हणून पुढच्या पिढीला असेल, आजच्या पिढीला असेल, हे जे नेतृत्व गुण आहेत, हा जो सामाजिक आणि राजकारणातला संयम आहे, ही जी शांतता आहे आणि ह्या शांततेच्या मार्गानं अंतर्मुख होऊन जी अंतर्मनाची शक्ती असते, ताकद असते, ती फार मोठी असते. आणि ह्या ताकदीचा, या क्षमतेचा साक्षात्कार झाल्यानंतर माणूस आपल्या सामाजिक आणि सार्वजनिक राजकीय सामाजिक आयुष्यामध्ये काय करू शकतो याचं उदाहरण देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग असतील, रिपब्लिकन पक्षाचे दिवंगत नेते उपेंद्र शेंडे साहेब असतील, यांच्या जीवनामधून खूप बोध घेण्यासारखं आहे. आजच्या सामाजिक आणि राजकारणातल्या व्यक्तींनी या व्यक्तिमत्वाकडून खूप शिकण्यासारखं आहे. मित्रांनो, हे नाम साध्य जरी नसलं तर हे नेतृत्व गुण जे आहेत, व्यक्तिमत्वातले जे साम्य आहे, हे मला ह्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं होतं. आणि आपण काम करत असताना कुठल्याही सामाजिक संघटनेमध्ये, राजकीय संघटनेमध्ये, धार्मिक संघटनेमध्ये, कुठल्याही संघटनेचं काम करत असताना संघटनेची शिस्त, नियम याला शिरसावत राहून काम केलं तर आपल्या सामाजिक आणि सार्वजनिक आयुष्याचं निश्चितपणे सोनं होतं आणि ते कार्य हे समाजाला समाजोपयोगी ठरतं. मित्रांनो, उपेंद्र शेंडे यांच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शोकसंदेश पाठवला. त्यात त्यांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा उल्लेख केलेला आहे. चळवळीचे नेते म्हणून त्यांनी त्यांची प्रतिमा कशी जोपासली हे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. मला ह्या ठिकाणी ह्या दोन्ही व्यक्तिमत्वाचा जो संयम आहे, जी शांतता आहे आणि त्या शांततेमधनं जी ताकद उभी राहते त्या ताकदीतनं समाजामध्ये कसं काम केलं जातं याचं उदाहरण समाजापुढे ह्या व्यक्तिमत्वातनं आपल्याला दिसतं. मित्रांनो, आपल्या BMS news चॅनलच्या वतीनं देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग जे काँग्रेसचे निष्ठावंत नेते होते, त्याचबरोबर रिपब्लिकन आणि आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते माजी आमदार उपेंद्र शेंडे हे सुद्धा निष्ठावंत नेते होते, विचारधारेचे पाईक होते आणि त्यांच्या बोलण्यामध्ये स्पष्टोक्ती होती आणि संयम होता. हा संयम, ही शांतता समाजामधून कुठंतरी दूर होत चाललेली आहे आणि ह्या संयमाची, ह्या शांततेची सामाजिक आणि सार्वजनिक जीवनाला अत्यंत आवश्यकता आहे. हे समजून घेणं आजच्या पिढीने अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. मी ह्या दोन्ही महनीय नेत्यांना त्यांच्या शांततामय मार्गाने केलेल्या कार्यकर्तृत्वाला या ठिकाणी वंदन करतो, त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो आणि निश्चितपणे त्यांच्या आठवणींनी उजाळा देऊन येणाऱ्या कालखंडामध्ये अशा स्वभाव, व्यक्तित्व असलेले कार्यकर्ते, नेते निर्माण होत अशाच पद्धतीची मनोकामना व्यक्त करून या दोन्ही नेत्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून आज या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीनं समाजमनाची वेदना संवेदना मी व्यक्त करत असतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावं अशी विनंती करून तूर्त या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.